तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आपण लोकशाहीर Anna bhau Sathe यांच्या जयंतीवरती PLP file आणली। जर मित्रांनो तुम्हाला ही PLP file पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करा व्हिडिओला आणि एक कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो। मी व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल।
तर
मित्रांनो मला एका जणाने कमेंट केली की भाऊ तू बॅनरची कॉपी करतो, PLP file copy करून यूट्यूबवरच अपलोड करतो। तर भावांनो मी तसं काही करत नाही बरं का, कारण मला कॉपी करणं जमत पण नाही।
आणि मला ते कमेंट करणाऱ्याला एकच सांगायचं आहे, भावा जर कम्प्युटरवर म्हणजे एवढी अट्रॅक्टिव्ह डिझाईन जर कोणी कम्प्युटरवरती केली तर ते PSD फाईलच यूट्यूबवरती अपलोड करत असतात, PLP file कोणीही देत नाही. तर मला जी मोबाईलमध्ये डिझाईन जमते का तेवढी मी यूट्यूबवरती अपलोड करत असतो आणि जेवढी भारी होईल तेवढी भारी मी तुमच्यासाठीच घेऊन येत असतो भावांनो. तुम्ही माझ्यावर असा आरोप घेऊ नका मित्रांनो.
मी गेले 3 ते 4 वर्ष झाले तेव्हापासून मोबाईलमध्येच डिझाईन करतो,
माझ्याकडे कम्प्युटर पण नाही माहिती आहे का.
तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file देत नाही, फक्त PNG add करून दाखवतो आणि PLP file पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल PLP file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या। तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली मित्रांनो। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा। पण पहा मित्रांनो आपण किती खतरनाक, आतापर्यंत कोणीच अशी बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली आहे।
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला PLP file कोणी दिलेली आहे का नाही। तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HD मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा। मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं। तर मित्रांनो मी जी PLP file तुम्हाला दिलेली आहे ती फाईल तुम्ही एक्सट्रॅक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पिक्सेल ॲप ओपन करून घ्या। ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता file आणलेली मित्रांनो।
किती भारी आपण तुमच्यासाठी PLP
तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो।
तर मित्रांनो मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला इथं फक्त तुमचं नाव चेंज करायचं आहे, तुमचे फोटो चेंज करायचे आहे आणि जे ग्रुपचा तुमचा जो फोटो आहे म्हणजे जो ग्रुपचा तुम्ही तयार केलेला फोटो आहे का तो तुम्ही फोटो इथं ॲड करायचा आहे. बाकी काही चेंजेस करायची गरज नाही. आणि तुम्ही इथं शुभेच्छुकचं नाव पण चेंज करू शकतो तुम्ही।
आणि जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो।
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी PLP file use करून तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही PLP file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण PLP फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही। तर मित्रांनो तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन। तर मित्रांनो तो जो कमेंट करणारा जो होता का त्याला मला एकच सांगणं आहे की भावा माझ्याकडे कम्प्युटर वगैरे काहीच नाही, मी फक्त मोबाईलमध्ये डिझाईन करतो। मी झाले 3 ते 4 वर्षापासून मी मोबाईलमध्ये डिझाईन करतो। आता 2024मध्ये मी यूट्यूबचं चॅनल स्टार्ट केलं आहे। तर भावांनो मी तुमच्यासाठी एवढी प्रॅक्टिस केली, म्हणजे एवढी प्रॅक्टिस करून मी तुमच्यासाठी एवढा नवीन नवीन कॉन्टॅक्ट आणत असतो। तर मित्रांनो जर तुम्ही माझ्यावर असा आरोप करत असाल तर मग कसं होईल भावांनो, तुम्ही जर मला साथ देत नसाल तर मग कसं येईल, आता बरोबर नाही वाटत भावांनो ते मला पण। आणि भावा मी बॅनरची कधी कॉपी करतच नाही बरं का, कारण मला सर सोशल मीडियावर एखादी डिझाईन आवडली तर मी तशी सेम टू सेम करायला बघतो, पण होत नाही एखाद्या वेळेस, पण झाली तर होती एखाद्या वेळेस, पण म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की मी कॉपी करतोय भावा।
तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तो पासवर्ड जर तुम्हाला पाहिजे असेल आणि PLP file जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका।
अन्यथा मित्रांनो जो कोणी PLP फाईलचा यूज जर यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी करत असेल तर मित्रांनो त्याला मी कॉपीराइट स्ट्राईक देऊ शकतो मित्रांनो। तर मित्रांनो आपले फायनली आपला बॅनर झालेला आहे पूर्ण। मित्रांनो आपण एकदम सिनेमॅटिक टाईप एकदम कम्प्युटरमध्ये पण अशी डिझाईन होऊ शकत नाही मित्रांनो, अशी आपण डिझाईन केलेली आहे।
तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम HD झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील।
तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छुक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता. शुभेच्छुक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता. आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये banner editing शिकत राहा.